ना मग लोकेशन. पण मी का कुठे नेमकं कुठे थांबते दिंडी हे नाही माहिती ना. बरं बरं ठीक आहे, पण मला पॉम्पलेट पुढं लागण टाकून देशील रेंज आली. हा. नमस्कार मित्रांनो, जय हरी मा जय हरी विठ्ठल, जय हरी माऊली. तर बघा, आम्ही चाललेलो आहे पायीवारीला पंढरपूर. तर आम्ही आता पुण्यात आहोत आणि पुण्याहून पुण्यामध्ये आता शिवाजीनगरला चाललो दिंड्यांसोबत जाण्यासाठी. आम्ही काल नाही येणं झालं म्हणून एक दिवसानंतर आलेलो आहे. आळंदीत आलो नव्हतो, तर आज पुण्यात आलेलो आहे. तर आम्ही चाललोय आता दिंड्यांकडे. तर आपल्यासोबत आहे शिवानी जालनाकर आणि रुपाली ताई.
बोला. स्कार्फ खोला ना, स्कार्फ खोला ना.
हा,
तर जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.
शिवराय, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय शिवराय सगळ्यांना.
तर यांना तर तुम्ही सगळेजण ओळखत असाल, या शिवानीताई जालनाकर, सगळ्यात फेमस रील स्टार आहे आपण जालन्यामध्ये. आणि बोला ताई बोलतील दोन शब्द, त्याच्यानंतर रुपाली ताई बोलते. अरे रुपाली,
रामकृष्ण हरी मित्रांनो, बघा आज आम्ही आलेलो आहे, म्हणजे पंढरपूरला जाणार आहे आता आम्ही. आणि आता आम्ही दिंडीमध्ये मस्त चालत जाणार. हे बघा इकडं रुपाली वहिनी.
रामकृष्ण हरी मित्रांनो, या लवकर लवकर लाईव्हला.
आवाज मोठा करा
मोठ्याने बोल ना
माझा आवाज येतो तुम्हाला?
थोडा.
माझा आवाज माझा आवाज येतो का तुम्हाला? नक्की कमेंट करा, कोणतरी कमेंट करा.
कोण कोण आहे सोबत आपलं सांगा जरा.
कमेंटच आहे ना, काय सांगू?
ते कमेंट येणार नाही, ते फेसबुक लाईव्ह इन्स्टा लाईव्ह नाही आपलं,
कमेंट येत नाही,
फेसबुक लाईव्ह आहे.
कस काय येत नाही फेसबुकला कमेंट?
येते ना कमेंट येतात ना मग
तर मग नंतर येईल ना व्ह्यू झाल्यावर. आताच काय तुमच्या चॅनलला दोन दोन लाख
तीन चार जण.
तर मित्रांनो, आमच्या सोबत आहे बघा जालन्याचे रील स्टार शिवानी
फॉलोअर.
आणि ह्या ह्या पण जालन्याच्याच आहे.
जालनाकर. बोल लय मळमळ.
तिला बोलायचं नसेल लाईव्ह मध्ये, तिला बोलायचं नसेल लाईव्ह मध्ये, सॉरी.
हा नाही बोलते तर लय बोलते लाईव्ह मध्ये.
हॅलो सगळ्यांना, जय शिवराय. तर या तुम्ही सगळेजण पंढरपूरच्या वारीला कोण कोण येणार आहे कमेंट मध्ये सांगा. जे पण आपल्या लाईव्हला आलेलं आहे त्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये नवीन. तर बघा आमच्या सोबत कोण कोण आहे.
चौघ जण आलेले, पण तर खाली ते कमेंट कसं काय दाखवा ना त्याच्यात, ते म्हणजे ऑप्शनच आहे नाही
कमेंट केले नाही ना पुढे. दुसरा फोन आहे का? मी कमेंट करून बघ.
तिच्याकडे आहे, पण तिच्यात हे नाही, फेसबुक नाही आहे, ताई ताईकडे. तर मित्रांनो आपल्या सोबत आहेत रील स्टार अविनाश दादा उगले आणि ते तिकडे या रुपाल ताई आहे, नाही का या शिवानी ताई, असे महाराष्ट्राचे दिग्गज फेमस रील स्टार आहे. इकडे इकडे आणि बघा यांना थोडं मळमळ होतीये. तर मित्रांनो बघू शकता आता कोण कोण येणार आहे दिंडीला, तुम्ही नक्की आम्हाला कळवा. आणि हे सगळेजण आमच्या सोबत आहे, म्हणजे सर्व आम्ही टीम सोबत आहे. आम्ही नक्कीच तुम्हाला सगळेजण भेटू. हा
तर माझं काम
हा, आणि मित्रांनो एक रील स्टार जे आपले म्हणजे ज्यांच्यामुळं आमची सुरुवात झाली, बाल कलाकार, आपण महाराष्ट्राचे फेमस रील स्टार आदिराज युवराज यांना एक पुरस्कार, बाल पुरस्कार भेटला.
बाल कलाकार
त्याच्यामुळं ते तिकडे होते, म्हणजे आता ते दुसरे ठिकाणी. यांचे पाच लाख फॉलोअर करून टाका आणि शिवानी ताईचे वन मिलियन करून टाका लवकर तुम्ही. आणि आमचं काही नाही, जास्त अपेक्षा नाही आहे, एक लाखच करून टाका, एक लाख एक लाखच करून टाका सध्या. तर आदिराज युवराज हे लवकर पाच लाख करा. हे बाहेर गावी त्यांचे ते पुरस्कारासाठी आणि जाहिरातीसाठी गेलेले आहे. आम्ही सर्वजण आदिराज युवराजला यांना खूप मिस करतोय, विशेष करून मयुरी जास्त मिस करते.
मिस you Adiraj युवराज, तुम्ही जर माझं लाईव्ह बघत असाल तर.
हा बघितले नंतर, तर नंतर नक्कीच बघते.
हा,
काका बी, काकाला कॉल केला होता पण काका म्हणले सध्या
बाहेरचं लोकेशन दाखवा ना, बाहेरचं लोकेशन.
ओके. बाहेर दाखवते बा, बस आहे, सिटी बस मध्ये आपण. हे बघू शकता मित्रांनो, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, हडपसर नगरीमध्ये आहोत आपण सध्या. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस. तर इथं आहे आपले अजितदादा पवार. आनंद आनंद. काय झालं? तर काल खूप ट्रॅफिक होती, आज काही एवढी ट्रॅफिक नाही आहे इकडं. तर मयुरी आता सांग बरं, कसा प्रवास राहणार नेमकं?
छान प्रवास होणार आहे. आम्ही पायी जाणार आहोत. आता इतके दिवस चाललोय बस पर्यंत, नंतर आम्ही पायी जाणार आहोत. तुम्ही पण या मित्रांनो, कोण कोण येणार आहात ते कमेंट मध्ये सांगा. तर चला.
ब्लॉक केला का तुम्ही? केला का? इधर इधर यायचा. तर आपले रुपाली ताई यांच्या आवी रुपा याच्यावर, या चॅनलवर त्यांच्या त्याच्यावर त्यांचा ब्लॉग येणार आहे. त्या चॅनलला नक्की तुम्ही तो ब्लॉग बघा मित्रांनो. तर अशा पद्धतीने आता पुढचं लाईव्ह आपण कंटिन्यू घेत राहू. तुम्ही सर्वजण नक्की आपल्या फेसबुक हा हा आता आणखीन करणार आहे करणार आहे फेसबुक लाईव्ह फेसबुक लाईव्ह फेसबुकला आणि युट्यूबला त्यांच्या चॅनलला ते हे करणार आहे, ते ब्लॉग टाकणार आहे. तर नक्की सगळेजण पाहायला विसरू नका. आणि आम्ही इतके जण सोबत आलेलो आहे.
आणि पुढच्या वेळेस म्हणजे आणखीनही दिंडीत भरपूर असे रील स्टार भेटतील, त्यावेळेस तुम्हाला दिंडीचे आणि बाकीचे जे जे कोणी भेटणार आहे त्यांच्या सगळ्यांचे तुम्हाला अपडेट आपल्या फेसबुक पेजवर देत राहू. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओला. भारी भारी रील्स आता आपण अपलोड करणार आहोत. तर इतक्याच आता इथंच बंद करतो. रामकृष्ण रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो ताई.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल.
तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू नक्की पुढच्या व्हिडिओला.